आयझॅक न्यूटन एक प्रतिभाशाली शास्त्रज्ञ ज्यांचा जन्म चार जानेवारी सोळाशे त्रेचाळीस इंग्लंडमधील वुल्सथॉर्पमध्ये झाला. लहानपणी वुल्सथॉर्पच्या एका साध्या शाळेत तो ज्ञान ग्रहण करतो. शालेय जीवनात असलेल्या आव्हानाचा सामना करत करत त्याला ज्ञानाची गोडी लागते. न्यूटनने केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला, जिथे ज्ञानाने मोठे असणारे शास्त्रज्ञ त्याची वाट पाहत होते. कॉलेजमध्ये ज्ञानग्रहण करून त्याची जिज्ञासा वाढती गेली. नव्या सिद्धांतांचा शोध घेण्यासाठी, त्याची उकल करण्यासाठी त्याने मेहनत केली. न्यूटनने आपल्या तीन नियमांची ओळख करून दिली. त्या नियमांमुळे यांत्रिकीच्या क्षेत्रात एक नवीन युग सुरू झाले. गुरुत्वाकर्षण आणि गतिशीलता यांची उकल त्याच्या प्रयोगांमध्ये दिसून येते. अचानक एक दिवस न्यूटन एक सफरचंद पडताना बघतो आणि त्याच्या मनात एक विचार येतो. गुरुत्वाकर्षणाचं कारण काय आहे? या प्रश्नाने त्याला एक अद्भुत सिद्धांताच्या शोधात घेतलं. न्यूटनने प्रकाशाचे गूढसुद्धा उकलले. प्रिझमच्या प्रयोगात त्याने दिसलेल्या रंगांची विभागणी करून दाखवली, ती देखील कमाल आहे. प्रकाशाचे खरे स्वरूप कसे आहे? या प्रश्नाने त्याला वेगळ्या विश्वात नेलं. त्याच्या सर्व प्रयोगांचा निष्कर्ष न्यूटन प्रिन्सिपिया या पुस्तकात लिहिला आहे. हे पुस्तक विज्ञानाच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरतं. जगाच्या पाठीवर आजवर अनेक प्रसिद्ध शास्त्रज्ञ होऊन गेले, ज्यांनी आपल्या बुद्धीच्या जोरावर अनेक महत्त्वपूर्ण शोध लावले. त्यांनी केलेल्या संशोधनाच्या बळावरच आज आपण आधुनिक जगात सुखाने वावरत आहोत. त्यापैकी शीर्षस्थानी महान इंग्रज शास्त्रज्ञ, गणिततज्ज्ञ, खगोलप्रेमी, ज्योतिषशास्त्रज्ञ आणि प्रकाशकी अशी बहुआयामी ख्याती मिळवणारे प्रसिद्ध वैज्ञानिक सर आयझॅक न्यूटन आहेत. त्यांना पडलेले सर्व प्रश्न त्यांनी सोडविले. परंतु थांबा, इथं एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. सूर्याच्या प्रकाशात किती रंग आहेत? प्रत्येक रंगाचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही शोधा व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.